नमस्कार, मी डॉक्टर जयदीप पाटील, ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि जॉईंट रिप्लेसमेंट माझी स्पेशालिटी आहे. तर एव्हीएन हा आजार हा खुब्याच्या सांध्यामध्ये जो बॉल असतो त्याचा रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे हा एव्हीएन इथल्या पार्टमध्ये झीज होते आणि अ, वाटीमध्ये आणि बॉलमध्ये हे घर्षण चालू होतं. तर एव्हीएन झाल्यानंतर आपल्याला मेडिकल ट्रीटमेंट असते. मेडिकल ट्रीटमेंटमध्ये आपण अ, त्यांना vitamin D supplement, calcium supplement, alendronate हे चालू करतो, फिजिओथेरपी चालू करतो आणि पेशंटला सिटिंग क्रॉस लेग आणि स्क्वॅटिंग, जसं मांडी घालून बसणे आणि चवड्यावरती बसणं, हे पूर्णपणे बंद करायला सांगतो, जेणेकरून ह्या सांध्याची आपण लाईफ वाढवू शकतो. अ, जर पेशंटला वेदना असह्य असतील आणि जास्त प्रमाणात वेदना असतील तर आपल्याला टोटल हिप रिप्लेसमेंट हे एकच ऑप्शन असतो. त्या ऑप्शनमध्ये आपण अ, त्यांना पूर्ण पूर्णपणे त्याचं टोटल हिप रिप्लेस करतो आणि अ, हे आपण एम आय एस टेक्निकनी करतो, कमी चिरफाड करता अ, केलं जातं आणि त्याच्यामुळे पेशंटला डे वनपासून, पहिल्या दिवसापासून आपण वा चालवायला चालू करू शक शकतो आणि पंधरा ते वीस दिवसामध्ये पेशंट हा पूर्णपणे सुरुवातीला जसं अ, आजार व्हायच्या अगोदर जशी ॲक्टिव्हिटी होती तशी ॲक्टिव्हिटी करायला चालू करतो. Thank you.